स्मार्ट मीटर बसवले तर वीज मिळणार स्वस्त, ग्राहकांना प्रति युनिट मागे मिळणार सूट. स्मार्ट प्रीपेड वीज मीटरला होणारा विरोध शांत करण्याचा फॉर्म्युला महावितरणला सापडलाय. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कंपनीनं स्मार्ट मीटर बसवणाऱ्यांना दिवसा स्वस्त वीज देण्याचा प्रस्ताव ठेवलाय. या माध्यमातून ग्राहकांना प्रति युनिट 1 रुपया सूट मिळणार आहे. महावितरणला महाराष्ट्र नियामक आयोगासमोर बहुवार्षिक दर याचिका दाखल करणं अनिवार्य आहे. या याचिकेत कंपनीनं स्मार्ट मीटर बसवलेल्या घरगुती ग्राहकांसह सर्व ग्राहकांना टीओडी टॅरिफचा लाभ देण्यासाठीही परवानगी मागितली आहे. जनसुनावणी घेऊन आयोग आता या याचिकेवर निर्णय घेईल. सध्या ज्या औद्योगिक ग्राहकांचा वीजभार 20 किलोवॅटपेक्षा जास्त आहे त्यांनाच वीज दराचा लाभ दिला जातोय. या अंतर्गत उद्योगांना रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत 1 रुपये 50 पैसे प्रति युनिट सवलत दिली जाते. यावेळी विजेची मागणी कमी असल्यानं उद्योगांना चालना देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं महावितरणचं म्हणणं आहे. आता हा टीओडी स्मार्ट मीटर बसवणाऱ्या ग्राहकांनाही दरपत्रकाचा लाभ मिळणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत सौर ऊर्जा मिळते असं महावितरणचं म्हणणं आहे. त्याचा सरासरी दर 3 रुपये 25 पैसे प्रति युनिट आहे, जो पारंपरिक औष्णिक वीज केंद्राच्या विजेपेक्षा खूपच स्वस्त आहे. त्याचा फायदा स्मार्ट मीटर बसवणाऱ्यांना ग्राहकांना होणार आहे. कंपनीचा युक्तिवाद आहे की सध्या बसवलेलं मीटर ग्राहकांच्या तासाभराच्या वापराची माहिती देत नाही, त्यामुळे टीओडी टेरिफचा लाभ देऊ शकत नाही. आता स्मार्ट मीटरवरून ही माहिती मिळण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे, त्यामुळे ग्राहकांना त्याचा फायदा होणार आहे. या योजनेमुळे घरगुती ग्राहकाची प्रति युनिट सुमारे 1 रुपयांची बचत होईल असा महावितरणचा दावा आहे. संपूर्ण राज्यात जवळपास 26,000 कोटी रुपये खर्चून 2 कोटी 41 लाख स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठीची निविदा प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनमध्ये हे मीटर बसवण्याची प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. मात्र विरोधामुळे घरगुती ग्राहकांना हे मीटर देण्यावर तात्पुरती बंदी घालण्यात आली होती. आता हे निर्बंध हटवून ग्राहकांना टीओडी लाभाचा पर्याय दिला जाणार आहे. मोबाईलप्रमाणेच या मीटरमध्ये पोस्टपेड आणि प्रीपेडचीही सुविधा असणार असून जिल्ह्यात 3,98,000 घरात स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, स्मार्ट मीटरबाबत आपलं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.